सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून आयोजित करण्यात आलेल्या हॅकॅथॉन स्पर्धेत प्रकल्पाचे नेमके कोणते महत्त्वाचे 15 विषय आहेत, या 15 विषयाविषयी आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. या 15 पैकी कोणत्याही एका विषयावर आपल्याला प्रकल्प करायचा आहे, तो ऑनलाईन सबमिट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक प्रमाणपत्र देखील अपलोड करायचं आहे, जे की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या संयुक्त सहीचं प्रमाणपत्र आहे, ते प्रमाणपत्र देखील अपलोड करायचं आहे वर्ग 6वी ते 8वीसाठी. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, हॅकेथॉनचे जे महत्त्वाचे 15 विषय, ज्या 15 थीम आहेत, त्यामध्ये पहिली आहे आरोग्य, त्यानंतर दुसरी कृषी, तिसरी वाहतूक व दळणवळण, चौथी आहे दर्जेदार शिक्षण, 5 पर्यावरणपूरक जीवनशैली, 6 नागरी विकास रचना, 7 पर्यटन, 8 संगणकीय विचार, 9 स्वच्छता, 10 अन्न आणि पोषण, 11 परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, 12 लिंगसमभाव, 13 सांस्कृतिक रचना, 14 प्रदूषण आणि 15 जी आजची काळाची गरज आहे डिजिटल सुरक्षा. या 15 पैकी कोणत्याही एका विषयावर एका गटानं, एक गट म्हणजे 2 विद्यार्थी आणि एक शिक्षकाचा एक गट असणार आहे. एका शाळेत जास्तीत जास्त 3 गटाचे आपल्याला तिथं उपक्रम अपलोड करता येणार आहे. तर हे अपलोड करत असताना हे 15 विषय आहेत मित्रांनो, एकत्र बघितले आपण. हे अपलोड करत असताना प्रतिकृती प्रकल्प स्वतः तयार केल्याचं एक प्रमाणपत्र, शिक्षकाचं नाव, दोन्ही विद्यार्थ्याचे नाव, त्या प्रकल्पाचं नाव आणि शिक्षकाची स्वाक्षरी आणि विद्यार्थ्याची स्वाक्षरी या पद्धतीचं एक संयुक्त सहीचं प्रमाणपत्र अपलोड करणं आहे. हे प्रमाणपत्र शाळेच्या लेटर हेडवर अपलोड करायचं आहे आपल्याला. या पद्धतीनं आपल्याला हे 15 विषय आणि हे प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर आपण लवकरात लवकर हे अपलोड करूया. ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.